नमस्कार. आजच्या विषयाकडे वळण्यापूर्वी सकाळची आजची ही रायगडावरची काही दृश्य प्रथम पाहू आणि मग पुढचं बोलूयात. sharad pawar यांचं राजकारण हा कोणाच्या आवडीचा विषय विषय असू शकतो, तर कुणाच्या नावडीचा किंवा टीकेचा विषय देखील असू शकतो. परंतु फोडाफोड फेम महाराष्ट्राच्या राजकारणाला पूर्ण अधोगतीला नेणारे अत्यंत घाणेरडे राजकारणी असा आता ज्यांचा दुर्लौकिक झाला आहे आणि आपल्या या घाणेरड्या राजकारणाने जे पूर्णपणे बदनाम झालेले आहेत असे देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांच्या आधीसुद्धा आपल्या फोडाफोडीच्या घाणेरड्या राजकारणाने काँग्रेस राष्ट्रवादीची अवस्था अतिशय जरा जर्जर करून टाकलेली होती. काँग्रेस राष्ट्रवादीमधील अनेक नेते, त्यांचे संभाव्य उमेदवार त्या पक्षांचे, त्यांनी ईडी बीडीच्या धाकाने आणि अन्य धाकट पक्षाने भाजपच्या मांडवामध्ये सगळे जमा केले होते. त्यामुळे आता लढायचं तरी कसं असा मोठा प्रश्न त्या दोन्ही पक्षांसमोर निर्माण झालेला होता. गर्भगळीत होण्यासारखीच सगळी परिस्थिती होती. त्या सगळ्या फोडाफोडीच्या जीवावरती फडणवीसांच्या मी पुन्हा येईन मी पुन्हा येईनच्या वल्गना सगळ्या महाराष्ट्रभर कर्कशपणे किंचाळत सुरू होत्या. अशा अत्यंत प्रतिकूल राजकीय परिस्थितीमध्ये तेव्हा एकोणऐंशी वर्षांचे असलेले आणि दुर्धर व्याधींनी ग्रस्त असलेले sharad pawar महाराष्ट्राचा दौरा करण्यासाठी बाहेर पडले आणि आणि पुढे काय घडलं, भाजपच्या बाजूने अगदीच एकतर्फी होणार असं वाटत असलेल्या त्या निवडणुकीचं चित्र कसं बदललं ते केवळ महाराष्ट्रानेच नाही तर साऱ्या देशाने पाहिलं. काँग्रेस राष्ट्रवादीचं पूर्ण पाणीपत होईल अशा भ्रमात असलेल्या फडणवीसांना धोबी पछाड देत या दोन्ही पक्षांच्या सन्मानजनक जागा तर निवडून आल्याच, परंतु त्याही पुढे जात shivsena आणि काँग्रेस राष्ट्रवादीची मोठ बांधत भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून sharad pawar यांनी लांब ठेवलं. पुढच्या काळामध्ये फडणवीसांनी पुन्हा कपटीपणाची सगळ्यात खालची पायरी गाठून पुन्हा ईडीला मदतीला घेऊन आणि निवडणूक रोख्यांमधून समृद्धी महामार्गामधून जमलेल्या सगळ्या खोक्यांची मुक्तपणे सगळ्यांवरती उधळण करत udhhav thakre यांचं सरकार पाडण्यामध्ये यश मिळवलं ती बाब वेगळी, पण सत्तेच्या ताकदीने उन्मत्त झालेल्या फडणवीसांना आणि एकूणच भारतीय जनता पार्टीला त्यावेळी sharad pawar यांनी जबरदस्त धडा शिकवला होता किंवा धोबी पछाड दिली होती हे नक्की. udhhav thakre यांचं केवळ ते सरकार पाडून फडणवीसांचं समाधान अर्थातच झालेलं नाही. आपल्या हातातोंडाशी आलेला मुख्यमंत्री पदाचा घास आपल्या हातून काढून घेणाऱ्या udhhav thakre आणि sharad pawar यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करणं हेच त्यांचं त्यानंतरचं प्रमुख आणि एकमेव धोरण ध्येय बनलं.
तो किरीट सोमय्या हल्ली म्हणजे काही दिवसांपूर्वी त्याचे ते नागडे आणि विकृत व्हिडिओ जनतेसमोर आल्यापासून ज्या जरा त्याचं फारसं थोबाड दिसत नाही आहे. त्याची बायको आणि मुलंसुद्धा आता त्या प्रकरणानंतर त्याला सोडून वेगळे राहायला गेले असंही कानावरती आलं, खरं खोटं माहिती नाही, ते असो. परंतु तो किरीट सोमय्या, तो आशिष शेलार, तो राम कदम, तो प्रसाद लाड, त्या नारायण राणेंची ती दोन पोरं, त्या कोण त्या वाघबाई, तो प्रवीण दरेकर, अशी आपली सगळी खास राखीव पाळीव फौज फडणवीसांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती सोडली. रोज काही ना काही भुंकत राहायचं इतकंच त्यांचं काम. त्याचसोबत मग जे जे लोक उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे किंवा मूळ शिवसेनेसोबत कायम राहिले, निष्ठेने राहिलेत, त्यांच्या मागे ईडी लावून दिली. त्याद्वारे काही लोकांना जेलमध्ये सुद्धा डांबलं. आजही रवींद्र वायकर असोत किंवा किशोरी पेडणेकर असोत, राजन साळवी किंवा त्यांचे कुटुंबीय असोत, यांच्यावर ईडीच्या माध्यमातून अटकेची टांगती तलवार कायम आहेच. परंतु तरीसुद्धा उद्धव ठाकरे अजिबात डगमगलेले नाहीत, उलट अधिक उसळून उठलेले आहेत. अजित पवार आणि अन्य काही लोकांना फोडून sharad pawar यांना राजकारणातून पूर्ण संपवण्याचा फडणवीसांनी पुन्हा एकदा घाट घातला. निवडणूक आयोगाला हाताशी धरून त्यांच्या म्हणजे sharad pawar यांच्या पक्षाचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि चिन्हसुद्धा त्यांनी काढून घेतलं. sharad pawar या सगळ्यामुळे आता हतबल होतील असं फडणवीसांना वाटलं, परंतु पुन्हा एकदा ते चुकले. त्र्याऐंशी वर्षांच्या असलेल्या शरद पवारांकडून पुन्हा एकदा आता येत्या निवडणुकांमध्ये फडणवीसांना माती खावी लागणार हे नक्की. नियतीसुद्धा उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्यासोबत असल्याचं दिसतंय. मशाल हे चिन्ह सद्य राजकीय परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांना धनुष्यबाणापेक्षाही अधिक मदत करणारं आहे. मशालीला आपल्या राजकीय सामाजिक चळवळींच्या इतिहासामध्ये फारच महत्त्वाचं स्थान आहे. ते बंडाचं, क्रांतीचं, सळसळत्या रक्ताच्या तरुणाईच्या उठावाचं जाज्वल्य प्रतीक आहे. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांनी राजकारणाची जी गटारगंगा करून टाकलेली आहे मागील काही काळात, जातीपातीचे, धर्माचे, आरक्षणाचे भेद वाढवून आपल्या या सोन्यासारख्या समृद्ध राज्याला गुजरातच्या दावणीला बांधून महाराष्ट्राच्या भविष्याचं जे सगळं चित्र अंधकारमय करून टाकलेलं आहे, त्यातून वाट काढण्यासाठी, हे सगळं अंधकारमय चित्र भविष्याचं बदलण्यासाठी ज्या मतदारसंघांमध्ये मशाल असेल तिथे ती हाती घ्यावी लागेल हा निर्धार महाराष्ट्रानं केल्याचं सध्या दिसतंय. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली, हे गीत येत्या निवडणुकांमध्ये सर्वत्र गुंजणार आहे. अशा कशा जाणे त्याने गाडल्या उमेदी, असा कसा जो तो येथे होतसे खरेदी, अपार दुःखांची ही चालली दलाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. हे सगळे शब्द, ही सगळी वाक्य महाराष्ट्राच्या गल्लीबोळामध्ये येत्या काळामध्ये गुंजणार आहेत. आणि तसंच आता तुतारीबद्दल देखील होणार आहे. इतिहास काळापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये तुतारीकडे अन्यायाविरोधात लढण्यासाठी स्फुरण देणारं प्रतीक म्हणून, शौर्य गाजवणाऱ्यांचा सन्मान करण्यासाठीचं प्रतीक म्हणून पाहिलं गेलेलं आहे.
एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सारी गगणे, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळुनी किंवा पुरुनी टाका, सावध ऐका पुढल्या हाका, खांद्यास चला खांदा भिडवूनी, एक तुतारी द्या मज आणुनी. हे केशव केशव हे कवी केशवसुतांचे तब्बल सव्वाशे वर्षांपूर्वी लिहिलेले शब्द देखील आता या निमित्तानं पूर्व पुन्हा सगळीकडे पोहोचणार आहेत. ज्या काळात सोशल मीडियाचा सुळसुळाट झालेला नव्हता, केवळ टी व्ही आणि वर्तमानपत्र हेच प्रामुख्यानं प्रसिद्धीची साधने होती, अशा काळात जर घड्याळ हे चिन्ह sharad pawar यांनी अतिशय अल्प काळामध्ये राज्यात आणि देशात सगळीकडे पोहोचवलं होतं, त्यांना आताच्या या सोशल मीडियाच्या काळामध्ये आपलं नवीन चिन्ह तुतारी फुंकणारा मावळा हे जनतेपर्यंत पोहोचवायला कितीसा काळ लागणार होता. आणि त्यातही त्यांनी ते थेट आज रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी जाऊन त्या आपल्या चिन्हाचं अनावरण केलं. संपले फडणवीस, सगळे गेम फडणवीसांचे उलटले त्यांच्यावरच. आणि म्हणूनच मी सुरुवातीला जे म्हटलं त्यावरच पुन्हा येतो. sharad pawar यांचं राजकारण कोणाच्या आवडीचं असेल किंवा कोणाच्या नावडीचं असेल, टीकेचंही कारण असेल, परंतु वयाच्या या टप्प्यावर आपल्यावरती सगळ्या बाजूंनी प्रचंड आक्रमण होऊन सुद्धा हतबल न होता, स्वतःचं खच्चीकरण होऊन न देता नव्या उमेदीने सगळ्या आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी सज्ज होणं आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये ऊर्जा उमेद निर्माण करणं हे त्यांच्याकडून खरंच शिकण्यासारखं आहे आणि अनुकरणीय आहे. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष आणि काँग्रेसमध्ये आघाडी झालेली आहे. दिल्ली आणि गुजरातमध्ये देखील आप आणि काँग्रेसमध्ये आघाडी झालेली आहे. पश्चिम बंगालमध्ये चर्चा काही तोडग्याच्या दिशेने जाताना दिसतीये. लेह लडाख, जम्मू काश्मीर, नॉर्थ ईस्ट सगळीकडे भारतीय जनता पार्टीच्या धर्मांध आणि विकृत धोरणांवरनं अस्वस्थता पसरलेली आहे. दक्षिणेमध्ये तर भाजपला शून्य स्थान आहे, झिरो. मागील खेपेस हाती असलेला कर्नाटकसुद्धा आता यावेळी हाती नाही. मोदी वारंवार तिकडच्या मंदिरांमध्ये जात आहेत, वेगवेगळ्या काय काय ते पूजा विधी करतायत, परंतु तिकडची मंडळी धर्म आणि राजकारण याच्यामध्ये अजिबात गल्लत करत नाहीत. गायपट्ट्यासारखे तिकडच्या लोकांचे विचार मागास नाहीत, सुशिक्षित लोक आहेत ते. आणि म्हणूनच वर्षानुवर्ष प्रयत्न करून सुद्धा धर्मांध भाजपला तिथे अजिबात स्थान मिळू शकत नाही. आणि या सगळ्या परिस्थितीमुळेच मोदींमध्ये सध्या प्रचंड अस्वस्थता आल्याचं रोजच दिसतंय. तोंडाने आपकी बार चारसो पारचा नारा ते सगळीकडे फिरत देत असले तरी प्रत्यक्षात दोनशे पार सुद्धा खात्रीने नेणारं चित्र दिसत नाही, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचा कौल अतिशय निर्णायक ठरणार आहे. अक्षरशः एक एक जागा मोदींच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. महाराष्ट्रात अनेक मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पार्टीकडे खात्रीने निवडून येणारे समर्थ आणि सक्षम उमेदवारच नाही आहेत, म्हणून ही सगळी आयात आणि फोडाफोडी चालली आहे. परंतु हे सगळेच उद्योग भारतीय जनता पार्टीच्या आणि फडणवीसांच्या अंगाशी येणार हे चित्र स्पष्ट आता होऊ लागलंय.
महाराष्ट्रातील बहुसंख्य सुजान जनतेच्या आणि खुद्द संघ भाजपच्याही निष्ठावंत लोकांमध्ये फडणवीसांनी मागील काही वर्षांमध्ये इथे महाराष्ट्रात जे काही केलं त्यावरून प्रचंड चीड, संताप आणि अस्वस्थता आहे. आणि माझ्या मते या सगळ्या पक्षांना विजयी करण्यापेक्षा सुद्धा भाजपच्या आणि विशेषतः फडणवीसांच्या घाणेरड्या राजकारणाचा अंत करणं याला महाराष्ट्रातील सुजाण जनतेचं प्राधान्य दिसतंय. आणि अजून तरी असा विचार करणारी जनता महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे हे वास्तव आहे. आणि हीच आपल्यासारख्या सगळ्या पुरोगामी विचारांच्या, सुधारणावादी विचारांच्या लोकांच्या दृष्टीनं अतिशय समाधानाची बाब आहे. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.